रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे विठू माऊलीचं, पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई, पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई, पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. हरिनामाची ही दिंडी येते चालत ग बाई, हरिनामाची ही दिंडी येते चालत ग बाई. साऱ्या दुनियेत नाही कुठे अशी नवलाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. कार्तिकेला त्या आषाढीला का गर्दी पंढरपुराला, कार्तिकेला त्या आषाढीला गर्दी पंढरपुराला. जत्रा भरते या माझ्या पांडुरंगाची, भक्त मंडळी येते गावागावाची. जत्रा भरते या माझ्या पांडुरंगाची, भक्त मंडळी येते गावागावाची. आवडीने सारे या विठ्ठलाच्या लागती पायी, आवडीने सारे या विठ्ठलाच्या लागती पायी. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई, चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई, पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. विटेवरी उभा तो देव पंढरीचा तारक आहे जगाचा. विटेवरी उभा तो देव पंढरीचा तारक आहे जगाचा. भक्तासाठी तो भक्ता घरी वळतो ग. जनाबाईचे दळण हा दळतो ग. भक्तासाठी तो भक्ता घरी वळतो ग. जनाबाईचे दळण हा दळतो ग. सखुबाईसाठी तो संत सखूचा रूप तो घेई. सखुबाईसाठी तो संत सखूचा रूप तो घेई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. सुख दुःख आता सांगू विठ्ठलाला, तो विठ्ठल आहे जीवाचा सखा. सुख दुःख सांगू आता विठ्ठलाला, तो आहे सखा जीवाचा. साऱ्या जगाचा आहे तो कणवाळू, देवभक्तांचा आहे तो मायाळू. साऱ्या जगाचा आहे तो कणवाळू, देवभक्तांचा आहे तो मायाळू. म्हणूनच आले या पंढरीला मी घाई घाई. म्हणूनच आले या पंढरीला मी घाई घाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई. पंढरीच्या वाटेत विठ्ठल भेटे आज ग बाई. चंद्रभागेच्या काठी उभे विठ्ठल रखुमाई.
चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. हरिनामाची ही दिंडी येते चालत ग बाई. हरिनामाची ही दिंडी येते चालत ग बाई. साऱ्या दुनियेत नाही कुठे अशी नवलाई. साऱ्या दुनियेत नाही कुठे अशी नवलाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई. चंद्रभागेच्या काठी उभी विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई. धन्यवाद.